नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून धिरडे बनवणार आहोत. खूप पौष्टिक असे होतात फ्रेंड्स, खायला पण खूप अफलातून लागतात आणि महत्त्वाचं म्हणजे खूप मऊसूत होतात. बघू शकता तुम्ही, खूप मऊ होतात हे धिरडे आणि मुलांच्या डब्यासाठी पण देऊ शकतात, मुलं आवडीने खातात. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. दोन वाटी मी गव्हाचं पीठ घेतलंय. इथे खूप सारी कोथिंबीर घ्यायची, बारीक कापून घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे. इथं तीन चमचे बेसन पीठ घेतलेले आहे. बेसन पीठाने चव खूप सुंदर लागते, अफलातून लागतात हे धिरडे. त्यानंतर इथे हळद हिंग घेतलेला आहे, लाल तिखट घेतले, ओवा घेतलाय, थोडा क्रश करून घ्यायचा आहे, तीळ घेतलेली आहे, चवीनुसार मीठ आणि जिरे घेतलेले आहे. बेसन पीठ टाकून घ्यायचंय. नंतर ओवा, तीळ, जिरे, हिंग, हळद, लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता, जास्त कमी. मी इथे एक चमचा लाल तिखट टाकले आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हे मिक्स करून घ्यायचे सगळे मसाले याच्यामध्ये छान असे एकजीव करून घ्यायचे. हे सगळे मसाले एकजीव करून झाले की याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडं थोडं करून पाणी टाकायचं इथे. छान असं मस्त बॅटर तयार करून घ्यायचे हे. बघू शकतात, थोडं थोडं पाणी टाकत आपण हे पीठ असं भिजवून घ्यायचंय. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळही नाहीये, मीडियम भिजायचंय. धिरड्यांना भिजतो तसं जीव करून घ्यायचंय फ्रेंड्स. हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. जास्त घट्ट पण करायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. बघू शकता तुम्ही, इतपत आपल्याला सैलसर पाहिजे हे बॅटर. खूप सुंदर धिरडे होतात, छान असे पौष्टिक होतात. आता आपण हे धिरडे बनवून घेणार आहोत. इथे तवा तापला की तेल टाकायचं आहे. तेल टाकून झालं की हे जे आपण धिरड्यांचं बॅटर तयार केलंय हे टाकून घ्यायचंय.
आणि ह्या चमच्याच्या सहाय्याने आपल्याला हे पसरून घ्यायचंय या पद्धतीने. झाकण ठेवायचे आणि दोन मिनिटं शिजवून घेणार आहोत. दोन मिनिटं झाले आता. एका साईडने छान वाफवलं की पलटून घ्यायचंय. खूप इझी निघतात फ्रेंड्स हे धिरडे. दुसऱ्या साईडने पण छान असं वाफून घ्यायचंय. हे आता आपण काढून घ्यायचंय. बघू शकतात फ्रेंड्स किती सुंदर झाले हे धिरडे कणकेचे. खायला पण अगदी पौष्टिक आहेत, खूप कमी वेळात होतात, खायला पण अफलातून लागतात, खूप सुंदर होतात फ्रेंड्स हे. इथे मी लिंबाचं लोणचं आणि दाण्याची चटणी केलेली आहे, त्याच्याबरोबर खायचे. जर फ्रेंड्स तुम्हाला डिनरला काही लाईटली खायचं असेल तर तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा. अगदी कमी वेळात होणारा हा पदार्थ आहे फ्रेंड्स, तर तुम्ही पण कणकेचे धिरडे नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.